नमस्कार, खमंग आणि खुसखुशीत अशा आपण आषाढनिमित्त गुळाच्या कापण्या बनवूया. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे एक वाटी गूळ घेतला मी आणि एक वाटी पाणी घेणार आहे. एक वाटी गुळाला एक वाटी पाणी. आता हे छान मिक्स करून घ्यायचं चमच्याने आणि थोडंसं गरम करून घ्यायचं. छान गूळ मिक्स होते आणि पूर्ण गूळ विरघळल्या जाते गरम पाणी केल्यामुळं. थोडंसं आधी छान मिक्स करून घेतलं मी गूळ. आता मी थोडंसं गरम करून घेणार आहे. आता आपण हे पाणी गॅसवरती थोडं गरम करून थंड करून घेऊया. तर हे मी गव्हाचं पीठ घेतलं दोन वाटे. ज्या वाटीने आपण गूळ आणि पाणी घेतलं तीच वाटी वापरली. हे दोन तीन चमचे बेसन पीठ घातलं. तुम्ही हवा असले दोन चमचे रवा, बारीक रवा किंवा तांदळाचं पीठ बी घालू शकता एक दोन चमचे. अर्धा चमचा मीठ घातला, अर्धा चमचा सुंठ पावडर आणि बडीसोप आणि विलायची पावडर घातलं एक दीड चमचा. हे गरम केलेलं तूप आहे, खूप कडकडीत नाही आणि खूप थंड नाही, थोडंसं कडक. चार चमचे तूप घातलं. छान मिक्स करून घ्यायचं, सगळ्या पिठाला लागलं पाहिजे असं चोळून घ्यायचं. छान चोळून घेतलं. तर आता मी हे गुळाचं पाणी हे गरम करून थंड केलं, म्हणजे आपला पूर्ण गूळ त्याच्यामध्ये विरघळायला गेला. आता आपल्याला थोडं थोडं करून हे पाणी घालूया आणि छान असं घट्ट कणिकीसारखंच घट्ट गोळा बनवून घेऊया. छान पीठ एवढं पाणी उरलं बघा माझं. आणि थोडंसं तेलाचा हात लावून आपण छान गोल गोल गोळे बनवून घेऊया दोन तीन. तुम्हाला हवा असल्यास लहान मोठा करू शकता आणि थोडंसं तेल लावून लाटू शकता तुम्ही. छान आपल्याला पोळीप्रमाणेच लाटायचं आहे. तुम्ही हवं असल्यास या पिठामध्ये थोडंसं खसखस पण घालू शकता. बघू शकता हे एवढं जाडसर ठेवलं मी. आता आपण याच्या कापण्या पाडून घेऊया. पीठ लावायची गरज पडत नाही. मस्त खुसखुशीत अशा आपल्या गुळाच्या कापण्या तयार होतात. ते याचप्रमाणे आपण सगळ्या कापण्या पाडून घेऊया, सगळ्या पिठाची पोळ्या लाटून. तर मी याला खसखस लावलेली नाही आहे, बघू शकता एवढी जाडसर अशी ठेवायची. तर याला मी खसखस लावणार आहे. एका पोळीला खसखस लावून दाखवते तुम्हाला. एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचं, छान दोन्ही साईडने लावून घ्यायची. तुम्हाला जर अजून कुरकुरीत जर हवी असेल तर थोडंसं अजून पातळसर लाटून घ्यायचं आणि मंद गॅसवरती तळायचे, म्हणजे छान कुरकुरीत अशा होतात. तर ह्या थोड्याशा जाडसर ठेवल्यामुळं थोड्याशा मऊ राहतात आणि टिकायलाही चार पाच दिवस छान टिकतात. आता याचप्रमाणे आपण सगळ्या कापण्या तयार करून घेऊया. आणि हे तेल गरम करायला ठेवलं मी. तेल छान गरम झालं, गॅस कमीच ठेवायचा.
आणि आपल्याला हे कमी गॅसवरच छान तळून घ्यायचे. फुल गॅसवरती नाही तळायचे, कारण फुल गॅसवरती जर तळले तर गुळाचे असल्यामुळं हे खूप लवकर लाल होतात आणि खूप लवकर करपल्या जातात. त्याच्यामुळं थोडंसं कमी गॅसवरती छान मस्त कलर आला तळून घ्यायचे. हा मस्त खमंग आणि खुसखुशीत आपल्या कापण्या तयार झाल्या. तुम्ही लहान मुलांना सकाळी टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. याचप्रमाणे आपण सगळ्या कापण्या त तळून घेऊया. आता आषाढ महिन्यामध्ये ह्या गव्हाच्या पिठाच्या कापण्या बनवतात किंवा बाजरीच्या पिठाच्या पण बनवतात. माझी आई आजी हे बाजरीच्या पिठाच्या बनवायच्या. छान कलर आला, बघू शकता तुम्ही. मस्त आपल्या गव्हाच्या पिठाच्या आणि गूळ घालून केलेल्या आषाढ निमित्त अशा गुळाच्या कापण्या तयार, खमंग आणि खुसखुशीत खुसखुशीत. तुम्ही प्रवासातही नेऊ शकता. धन्यवाद.